नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, बघू शकता आज बाजारात, म्हैस बाजारात गर्दी जास्त पाहायला मिळते. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा, म्हणजे आपल्याला समजेल आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय. कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून पाहताय एक कमेंट नक्की करा. तर आज आपण सांगोला बाजारातील पंढरपुरी असतील, मोरा असतील, दुगल असतील, अशा सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. चला तर जाणून घेऊया म्हशींची चालू मार्केट रेंज. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाया, किती वेळ येताचे? दुसऱ्या येताची. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्याला किती पिळे? 12. पहिल्या रोला 12 लिटर पिळे. दुसऱ्या वेताची म्हैस आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? 8 दिवस. कुठलं गाव? कोगाळ, मिरज. बरोबर. किती सांगताय इथं? किती सांगताय? 1.60. काय अपेक्षा आहे फायनल?
31 वर आहे द्या.
31च्या पुढनं द्यायची. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
9624.
9624 43 38 36. पलीकडली तुमच्याकडलीच आहे? नाही, ठीक आहे. काय, किती वेळ येताचे?
दुसरे.
दुसरं दोघं लिहिते काय? दुसऱ्या येताची दोघं आहे, बघू शकताय. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोला 12 पिळे. दुसऱ्या वेताला वेळेला झाले, बघू शकताय. दोघल म्हैस आहे. किती दिवस टाइम आहे? 10-12 दिवस. किती सांगताय इथं? 90. कुठलं गाव? कवठे मंकाळ. कशी सोडायची फायनल? 85ला. मोबाईल नंबर सांगा की. 9096
88.
88 088 2. किती वेळ येताचे हो? साय जाते. किती वेळ येताचे? दुसऱ्यांदा. कुठे जाते ते? दोगल. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोला 7 लिटर. पहिल्या रोला 7 लिटर पिळे. दोघं आहे, बघू शकताय. गाव कुठलं? वरवड, विटा. किती सांगताय इथं?
90.
90. काय अपेक्षा आहे फायनल?
75ची. मोबाईल नंबर सांगा की.
95
95 27 77 44 07. ठीक आहे. बया किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. दुसऱ्या येताची म्हैस आहे, मोरा म्हैस बघू शकताय, मोठ्या मापाचे. किती दिवस टाईम आहे हिला? टाईम किती दिवस आहे? 8 दिवस. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोल 14 पिळे. पहिल्या रोला 14 लिटर पिळे बघू शकताय, मोठ्या मापाचे. गाव कुठलं? गाव बोरगाव. किती सांगताय हे? किती सांगताय? 1.5 लाख. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय अपेक्षा आहे?
फायनल काय 1.40 1.30 पर्यंत आलं तर
1.30च्या पूर्ण आल्यावर द्यायची. मोबाईल नंबर सांगा की. 70 22 94 89 14. ठीक आहे. बघू शकताय, मोठ्या मापाचे, 1,30,000च्या वरनं द्यायचे. पहिल्या रोला 14 लिटर पिळलेले. मामा किती वेळ येताची म्हैस आहे? तिसऱ्यांदा. गाव? गाव कुठलं? म्हसवड. किती पिळे दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला 12 लिटर पिळे. तिसऱ्या हाताची म्हैस आहे, बघू शकताय. किती सांगताय इथं? 1.20. कसं सोडायची फायनल? लाखाला. Mobile number? 99 21 57 95 10.
57 95
मामा किती वेळ येताची म्हैस आहे? किती वेळ येताची?
मस्कीत येत आहे दुसऱ्या. तिसरे
तिसऱ्या येताची. किती पिळे दुसऱ्या हाताला?
चालून 11-12 चालले.
11-12. दोघं आहे का मोरा आहे? मोरा बघू शकताय, मोरा म्हैस आहे तिसऱ्या येताची. दुसऱ्या हाताला 10-11 लिटर पिळलेले. गाव कुठलं?
मायणी.
मायणी. किती दिवस टाइम आहे हिला?
10 दिवस.
10 दिवस. काय सांगता येईल?
सांगतो 1.40.
1,40,000. काय अपेक्षा फायनल?
1.20 पर्यंत.
1.20 पर्यंत येईल. मोबाईल नंबर सांगा की.
88 05 34 12 11.
88 05 34 12 11. ठीक आहे. तो किती वेळ येताची? दुसऱ्या येताची. किती पिळले पहिल्या रोला? 7. बघू शकताय, दुसऱ्या वेताचे पहिल्या रोला 7 लिटर पिळलेले. गाव कुठलं? विट्टा. कुठली जातीची ही? दुगल. किती दिवस टाईम आहे? टाईम किती दिवस आहे?
14 तारखेला महिना संपायचा.
14 तारखेला दिवस संपत याचा, मग 15-20 दिवस टाईम आहे. बरं बरं. काय सांगता येईल?
सांगितलं 70.
70 सांगायला. सोडायची कशी?
65 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
98 50
98 50 51 48 43.
48 43.
किती वेळ येताजे?
चौथ्या.
चौथ्या. कुठली येते? मोरा येते, दोघं येते?
मोरा.
मोरा. चौथ्या येते.
डबल रेड.
वेलेली आहे काय?
हा येईल.
काय आहे खाली?
रेड आहे.
रेडा. किती दिवस झाले येऊन?
रात्री येईल.
रात्री येईल काय? तिसऱ्या हाताला किती पिळी?
14.
14 लिटर. तिसऱ्या हाताला 14 लिटर पिळलेली म्हैस आहे, बघू शकताय. गाव अकलूज. किती सांगताय इथं?
31.
31. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 1.15 पर्यंत.
1.15. हे तुमच्याकडलीच आहे? पहिला रोय आहे? पहिला रेड आहे, बघू शकताय. मोरा. दाताला कसे आहे? दाताला 4 दात. पहिला मोरा. किती दिवस टाइम आहे? टाइम किती दिवस आहे?
14 दिवस.
14 दिवस. हिचं काय सांगताय?
90.
90,000. 90,000 किंमत सांगितली मित्रांनो. ह्याची काय अपेक्षा आहे फायनल?
87 88.
87 88, 1000 2000 कमी. मोबाईल नंबर सांगा की.
90 95
90 95 52 87 87.
52 87 87.
पंढरपुरी. पंढरपुरी कुठलं गाव? करकंब. किती वेळ येताजे? दुसऱ्या हाताला रेडी. किती पिळले पहिला रोला? पहिला रोला 7 लिटर पिळलेले. पंढरपुरी आहे, बघू शकताय. दुसऱ्या हाताला वेळ झाले. गाव करकंब. किती सांगताय? किती सांगताय? 80,000. कशी सोडायची? 70ला द्यायची. 70,000ला सोडायचे म्हैस, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
96 99 28 70 72.
96 99 28 70 72. किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? तिसऱ्यांदा. दोघं आहे का मग? मोरा. तिसऱ्यांदा. दुसऱ्याला किती पिळी? दुसऱ्या हाताला 14 लिटर पिळलेली, बघू शकताय. तिसऱ्या हाताला वेळ झाली. मोरा आहे. किती दिवस टाइम आहे? 10-12 दिवस. कुठलं गाव? कराड. किती सांगताय? 1.35. काय अपेक्षा फायनल? 1.15ला द्यायची. मग 1.10च्या पुढं आलं का द्यायची? मोबाईल नंबर सांगा की.
84 85 03 92 65.
84 85 03 92 65. बघू शकता.
म्हैस.
माया का कोणची म्हैस आहे? कुठली आहे ते दादा? ओरिजिनल जाफराबादी म्हैस आहे ते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून मशीनच्या किमती कव्हर करूया. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आज आपण सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती दाखवणार आहेत, तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.